सकाळी आमचे जेव्हा पुजारी आले त्यांनी आम्हाला हे कळवलं की सगळी लॉक वगैरे तोडलेली आहेत, म्हणून आम्ही पटापट सगळेजण इथं जमा झालो. मंदिरातल्या ज्या आमच्या पेट्या होत्या, दानपेट्या, त्या सगळ्या तोडलेल्या आहेत. आमची ऑफिसमधली कपाटं सगळी उघडलेली आहेत. त्याच्यानंतर आमचे चांदीचे दागिने जे असतात गणपतीचे ते सगळे चोरीला गेलेले आहेत. आमचा कॉम्प्युटर त्यांनी नेलेला आहे. DVRचा जो TV असतो तोही नेलेला आहे. कॉम्प्युटरच्या बरोबरचा TV तो पण नेलेला आहे. असं बरंचसं नुकसान आपलं झालेलं आहे. तर आता बघू काय, पोलीस स्टेशनला जाऊन आम्ही सगळी तक्रार वगैरे केलेली आहे. पुढचा आता पोलीस तपास करतील. आमच्याकडनं जी मदत लागेल आम्ही त्यांना सगळी करू. आता त्यांची जी काय प्रोसेस आहे ती डॉग स्क्वॉड वगैरे येणार आहे तसं ते म्हणतायत, त्यामुळे त्याच्यासाठी आम्ही कोणालाही एंट्री आत्ता सध्या बंद केलेली आहे. त्यांचं काम झालं की लगेच आमचं मंदिर संध्याकाळपर्यंत उघडेल.
मंदिर नेहमीप्रमाणे काल बंद झाल्यानंतर सकाळी जेव्हा विश्वस्त आणि पुजारी आले तेव्हा 7:30 वाजता दरम्यान लक्षात आलं, कुलूप तुटल्यामुळे जेव्हा आतमध्ये पाहिलं तर आतल्या ज्या 4-5 पेट्या आहेत त्या तुटलेल्या दिसल्या. ऑफिसमधला मोबाईल नाही, कॉम्प्युटर नाही, बाहेरच्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत, आतल्या कॅमेऱ्याच्या वायरी तुटलेल्या आहेत. त्यानंतर लक्षात आलं की चोरी झालेली आहे. साधारणतः आता अजून काय हात लावलेला नाही, फिंगरप्रिंट डॉग स्क्वॉड येत आहे. त्याच्यानंतर निश्चित काय काय त्यांनी केलेलं आहे. तरी प्रथमदर्शनी एक कॉम्प्युटर गेलेला आहे, मोबाईल गेलेला आहे, मंदिरात जे खाली चांदीचे दागिने ठेवलेले होते ते गेलेले आहेत आणि दानपेटीमध्ये एक महिन्यापासून खोललेलं नाही. तर असं एवढा ऐवज सध्या गेलेला आहे गुन्हा आणि लवकर त्याचा शोध सुरू आहे. टीम स्थापन केलेली आहे, तो फुटेज पाहणं चालू आहे. प्रथमदर्शनी 2 तिथपर्यंत दिसत आहेत लोक. आता ह्या ठिकाणी कुणी कामं केली, काय केली, कारण त्याला इथल्याच साहित्याचा वापर केलेला आहे चोरी करताना ऑफिसमधल्या. त्या सर्व दृष्टीने अँगलनी लवकरात लवकर गुन्हा उघडकीस आणण्याचा प्रयत्न सुरू आहे.